महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीला जोरदार यश मिळालंय. बारा वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार भाजपला एकशे सव्वीस, शिवसेनेला छप्पन, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अडोतीस जागांवर आघाडी मिळाली आहे. काँग्रेसला अठरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकोणीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष चौदा जागांवर आघाडीवर आहे. राज्यातील मतदारांनी दिलेला कौल पाहता महायुतीला जोरदार यश मिळालंय. महायुतीला दोनशे वीस जागांवर यश पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडी एकूण पन्नास जागांवर आघाडीवर आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालातून असं दिसून येत आहे की महाराष्ट्राला दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या काळामध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा मिळणार नसल्याचे चिन्ह आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. बहुमतानं सरकार स्थापन करणाऱ्या पक्षाला किंवा आघाडीला एकशे चौवेचाळीस पेक्षा अधिक जागा आवश्यक आहेत. तर विरोधी पक्षनेता पद मिळवण्यासाठी एखाद्या राजकीय पक्षाला विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या एक दशांश आमदार संख्या असणं आवश्यक आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या एक दशांश म्हणजेच अठ्ठावीस पेक्षा आमदार ज्या पक्षाकडे आमदार असतील त्यांचा विरोधी पक्षनेता होऊ शकतो. महाराष्ट्रातील मतमोजणीच्या अपडेट्स पाहता महाविकास आघाडीतील कोणताही पक्ष ही अठ्ठावीस ची संख्या पार करण्याची शक्यता कमी असल्याने विरोधी पक्षनेतेपद देखील राज्याच्या विधानसभेमध्ये नसणार अशी शक्यता आहे. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत यश मिळालं होतं, मात्र विधानसभा निवडणुकीत राज्यात त्याच्याबरोबर उलट चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये एकतीस जागा मिळाल्या होत्या, तर महायुतीला सतरा जागा मिळाल्या होत्या. विधानसभा निवडणुकीमध्ये बरोबर उलट चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. महायुतीला प्रचंड यश मिळालंय. महायुती साधारणपणे दोनशे वीस जागा मिळवत यशस्वी होत असल्याचं चित्रही पाहायला मिळतंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने स्वबळावर सत्ता मिळवली होती. काँग्रेसला विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असलेली संख्या देखील पार करता आली नव्हती. संसदेमध्ये लोकसभेत विरोधी पक्षनेते पदासाठी पंचावन्न जागांची आवश्यकता असते. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला पंचावन्न जागा मिळाल्या नव्हत्या. महाराष्ट्रात देखील यावेळी तशीच परिस्थिती निर्माण होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाला अठ्ठावीस आमदारांचा टप्पा पार करता येत नसल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाला जर अठ्ठावीस जागा मिळाल्या नाही तर पाच वर्ष महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता नसणार आहे.